Preview.
नवापूर वरिष्ठ महाविद्यालयात राष्ट्रीय मतदार दिन संपन्न. मतदान करताना प्रलोभनाला बळी पडू नका-प्राध्यापक एकनाथ गेडाम. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचालित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नवापूर अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने नुकताच राष्ट्रीय मतदार दिनाचे आयोजन करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए. जी. जयस्वाल तसेच महाविद्यालयाच्या उपप्राचार्य तथा सिनेट सदस्य डॉक्टर M. A. Gavit madam यांचेही मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर एस. बी. बनसोडे यांनी अध्यक्षीय मनोगतामध्ये लोकशाही संबंधी विचार स्पष्ट करून मतदान करणे ही काळाची गरज आहे आणि प्रत्येकाने निर्भय पद्धतीने आणि कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान करणे आवश्यक आहे हे स्पष्ट केले. प्रमुख वक्ते म्हणून राज्यशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक E. S. Gedam यांनी लोकशाही व्यवस्था ही इतकी पुस्तकी विचारधारा नसून ती जीवन जगण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर प्रत्येकाने या दिनाचे महत्त्व ओळखून आपण निर्भय पद्धतीने मतदान करून सक्षम लोकशाही निर्माण करावी, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या विकासाच्या संकल्पना आपल्यापर्यंत पोहोचतील असे मत मांडले. या प्रसंगी मंचावर प्रमुख अतिथी म्हणून हिंदी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर C. L. Surwade sir, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी, डॉक्टर H. P. Sartape, ग्रंथपाल डॉक्टर R. K. Tupe, doctor J. C. Vasave, प्राध्यापक नम्रता गावित यांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या शेवटी प्राध्यापक प्रदीप गावित यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजनामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या सर्व स्वयंसेवकाची भूमिका ही अग्रगण्य होती.
और ये वोटर्स डे मनाया जाता है. गेडाम सर ने आपसे सभी से कहा है कि ये क्यों मनाया जाता है, हमें क्या करना चाहिए. आप युवा पीढ़ी हो और हम हमेशा कहते हैं कि देश का भविष्य जो है वो युवा पीढ़ी के हाथ में है. हम बोलते हैं कि युवा पीढ़ी के हाथ के एक तर्जनी के ऊपर देश का भविष्य है. आप वोटिंग करोगे, वोटिंग करने के लिए हमें हाथ की एक उंगली काफ़ी है और वो उंगली का अगर हम इस्तेमाल बहुत ध्यान से करें, हम बहुत ध्यान से हमारे जो उम्मीदवार है उनको चुने बिना डरे.
प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी, NazarBaazNews, नवापूर.